बा कसा खेळतोय, कसा खेळतोय. अरे काय ती? हा हे ती ठेवती, आपलं नाही. हो बघ, छोटी घसरगुंडी तिथं खेळ कशी बघ. जा वरून तिकडून ये. आर्टिफिशियल गवत आहे आणि घसरगुंडी. वा बघ, छान आहे ना? आपल्याला आणायचं का? होय, बर. एकदम साधी सिंपल घसरगुंडी आहे. घरात बी आपण कुठं बी इन्स्टॉल करू शकतो हे घसरगुंडी.
2, 3, 2, 3, देऊ.
हा.